आष्टी तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, ढगफुटी सदृश्य अति पावसाचा तडाखा. आष्टी तालुक्यातील केळ पिंपळगाव घाट तलाव ओव्हरफ्लो झाल्याने देऊळगाव घाट, हरेवाडी, मराठवाडी, बारव, दौलावडगाव, बांदलखेल या परिसरात आज पहाटे झालेल्या ढगफुटीमुळे अतिवृष्टी झाली. मुसळधार पावसामुळे गावामधील नदी नाल्यांना पूर आला आणि नदीकाठच्या जमिनी वाहून गेल्या. त्यामुळे शेतकऱ्यांच्या फळबागा, सोयाबीन, कापूस, मका, बाजरी, उडीद, मूग, तूर, कांदा आदी पिके तसेच विहिरी बुजल्या. बंधारे, पूल, कृषीपंप, कृषी डिझेल इंजन, सौर ऊर्जेचे प्लेट आदी कृषी साहित्य पुराच्या पाण्यात वाहून गेली. कांदा चाळीत पाणी शिरले. शेतकऱ्यांच्या जनावरांच्या चाऱ्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. विजेचे पोल पडल्याने वीज पुरवठा खंडित झाला आहे. सुदैवाने आतापर्यंत कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती मिळालेली नाही, असे स्थानिक प्रशासनाने सांगितले. मात्र पूर परिस्थिती गंभीर असल्याने केळगावचे सरपंच सचिन दळवी यांनी स्वतः सकाळपासून नागरिकांच्या सुरक्षतेसाठी मदतकार्य सुरू केले असून ते प्रशासनाशी सतत संपर्कात आहेत. युवा नेते जयदत्त भैया धस यांनी दौलावडगाव महसूल मंडळातील नुकसानग्रस्त गावांना भेट देऊन शेतकऱ्यांना दिलासा दिला. आष्टीचे तहसीलदार व प्रशासनातील अधिकारी कडा धामणगाव येथे तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून मदत व पुनर्वसनाचे कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. अंभोरा पोलीस स्टेशनचे मंगेश साळवे साहेब परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून असून गावकऱ्यांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. तसेच आष्टी तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुरेश अण्णा धस यांनीही परिस्थितीवर लक्ष ठेवून संबंधित विभागांना तातडीने मदत कार्य गतिमान करण्याचे निर्देश दिले आहेत. तर दौलावडगाव, चिचोंडी पाटील, नांदूर, वाघळूज या गावातील नागरिकांनी विशेष सतर्कता बाळगावी. नदीकाठच्या वस्त्यामध्ये राहणाऱ्या लोकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे, असे प्रशासनाने कळवले आहे. प्रतिनिधी जावेद सय्यद, आष्टी.
केळ या ठिकाणी अतिवृष्टी आणि ढगफुटीचा महाअवतार आपल्याला 1980 नंतर आमच्या केळ येथे पाहायला मिळाला. त्याचा पाऊस इतका भयंकर होता का अजून आम्ही एवढा पाऊस कधी पाहिला नव्हता आणि आमच्या मागल्या पिढीने पण पाहिला नव्हता. आम्हाला हे आठवत पण नाही. याच्यात भरपूर शेतकरी असतील, त्यांचं कांद्याचं कोणाचं नुकसान असेल, कोणाचं सोयाबीनचं नुकसान असेल, कोणाचं माल गेला असेल, या सगळ्यांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि या सर्व सहकार्यांनी, सरपंच असतील, ग्रामस्थ असतील, यांनी येथे अडकलेल्या सर्व शेतकरी बांधवांना, जनावरांना, मुख्य चित्रवांना या ठिकाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. त्यांचेही खूप खूप अभिनंदन. आम्हाला मध्ये जो पूल केलेला आहे तिथं पण दुर्घटना झाल्यामुळं आम्हाला पण इकडे येता आलं नाही. सरपंचांनी सगळी परिस्थिती या ठिकाणी सावरली आणि त्यांनी आमदार सुरेश अण्णा धस यांना पण फोन करून सगळी परिस्थिती सांगितली. त्यांनी जयदत्त भैया धस यांना पण पाठवून दिलं आणि थोड्याच वेळात बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा पण या ठिकाणी येणार आहेत. आपण त्यांच्या पण कानावर ही परिस्थिती घालणार आहेत. मी एवढीच विनंती करतो की शासनाने लवकरात लवकर आमच्या शेतकऱ्यांना एक दिलासा द्यावा आणि त्यांना या होणाऱ्या अतिवृष्टीतून सावरावं हीच विनंती करतो. आणि तालुक्यात पण बऱ्याच या ठिकाणी अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली, त्यांना पण ईश्वरचरणी प्रार्थना करतो त्यांना पण देव सद्बुद्धी देव आहे.
आज केळमध्ये सकाळी 4 वाजल्यापासून ढगफुटी झाली. या ढगफुटीमध्ये अतिशय पाण्याचं रुद्र अवतार झाल्यामुळं केळ तलाव ओव्हरफ्लो झाल्यामुळं अतिशय प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेतकरी सारे हतबल झाले होते. आम्ही रेशी वस्ती येथील 5-25 माणसं बळच बाहेर काढली. 5-50 जनावरं बळच बाहेर काढले. काही 10-5 जनावरं त्याच्यात दगावले, वाहून गेले. यात आम्ही आमच्या सहकार्यांनी जवळजवळ 3 ते 4 घंटे आम्ही पाण्यामध्ये होतो. आम्ही सर्व शेतकऱ्यांना सांगितलं, नुकसान किती होऊन द्या पण आपली जीवितहानी झाली नाही पाहिजे असे साऱ्यांना वारंवार सूचना देत होतो. त्यामुळे आम्हाला रेशी वस्ती फक्त 200 फूट होती तरी आम्हाला तिथे एक तासभर येता नाही आलं, म्हणजे अशी भयान परिस्थिती झाली. तर आम्ही त्यांनी आम्हाला फोन केला, अशी अशी परिस्थिती झाली. आम्ही तरी पाण्याचा न विचार, आमचा पण विचार नाही केला. आम्ही म्हणलं चला माणसं थोडे आपले, चला 5-50 माणसं आहेत, आपण आम्ही 10-5 जण जाऊन तिथं त्यांना सहकार्य केलं, त्यांना बाहेर काढलं. काही जीवितहानी काही झालेली नाही आहे. यात नुकसान 100% केळ, पिंपळगाव, दौलावडगाव, हरेवाडी, मरठवाडी इतकं मोठं 100% नुकसान झालेलं आहे. शेतकरी याच्यात पूर्ण हतबल झालेले आहेत. तरी मी शासनाने यांना विनंती करतो त्वरित याची दखल घ्यावा, कारण शेतकरी याच्यात इतका याच्यात हे झालेलं आहे का म्हणजे त्याची सोयच नाही, सांगण्याचं काय म्हणजे त्याच्यात हेच नाही राहिलेलं. आणि असला महाप्रलय परत भविष्यात कधी होणार पण नाही आणि इथून मागं पण झालेला नाही. अशी ढगफुटी झाली. मी जयदत्त भैया पण या ठिकाणी लगेच तात्काळ आले होते. त्यांना आम्ही सांगितलं, त्यांनी सुद्धा सांगितलं बुवा शेतकऱ्यांना आधार दिला त्यांनी, बुवा आपण सरसकट नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. तरी शेतकऱ्यांनी सुद्धा आता याची न डगमगता धीर धरावं लागणार आहे. आता हे निसर्गापुढं काहीच चालत नाही याच्यात.
त्याच्यामुळं किती नुकसान झालेलं आहे आता हे साऱ्यांना बरं प्रत्येकाचं झालं, टोटल लोकांचं नुकसान. भुसारे अक्षरशः भुसाऱ्यातून पाणी गेलंय, चार चार घरातून पाणी गेलं, म्हणजे साऱ्यांच्या घरांनी पाणी आहे, काही घरंसुद्धा पाण्याखाली गेलेली होती. आम्ही तर सकाळी असं वाटलं होतं आता ह्यो काहीतरी एक मोठा आगळा वेगळा इतिहास होतोय का काय. तर एक 15 मिनटं जरी पाऊस नसता उघडला तरी केळ तलाव म्हणजे 100% फुटत होता. पण आज साऱ्यांच्या याने काही तशी दुर्घटना झाली नाही. एवढं शासनाला आपण विनंती करून आम्ही सांगणार आहेत. अण्णांना पण आम्ही फोन केला, त्वरित अण्णा जयदत्त भैया पण इथं आलेत तात्काळ. त्यांनी पण शेतकऱ्यांना आधार देऊन सांगितलं बाबा काही घाबरू नका तुम्ही, आपण नुकसान होऊन द्या, फक्त जीवितहानी नाही झाली पाहिजे.